अचलपूर तालुक्यातील या छोट्याशा गावातील व्यक्तीच्या नावे दिला जातो राष्ट्रीय पुरस्कार. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारच्या या विशेष कार्यक्रमामध्ये. आज तीन जानेवारी. तीन जानेवारी आपण जर बघितलं तर सावित्रीबाई फुले यांचा जन्मजयंती दिवस. सर्वात प्रथम सहारा समाचारच्या संपूर्ण टीमच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा आणि सावित्रीबाई फुले यांना नमन. आपण जर बघितलं तर भारत देशाच्या शिरपेचात ज्यांनी आपल्या लेखणीतून मौल्यवान तुरा लावला असे अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या छोट्याशा गावात जन्मलेले आणि गावातच प्राथमिक शिक्षण पूर्ण केलेले गुणाकार मुळे यांनी विज्ञान लेखन साहित्यात उल्लेखनीय आणि उत्कृष्ट असे कार्य केलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी मराठी भाषिक असूनसुद्धा आपली मातृभाषा ही मराठी असतानासुद्धा गुणाकार मुळे यांनी दिल्ली गाठत इंग्रजीतून आणि हिंदीतून उत्कृष्ट साहित्य देशाला दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण गणित मध्ये अलाहाबाद विश्वविद्यालयातून घेतले. त्यांनी विज्ञानाचा इतिहास, पुरातत्व, पुरातन लिपिशास्त्र, मुद्राशास्त्र आणि भारतीय इतिहास व संस्कृतीशी संबंधित अशा विषयांवर विपुल आणि उत्कृष्ट असे लेखन केलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यांची जवळपास त्रेचाळीस पुस्तकं आणि तीन हजाराहून अधिक लेख हिंदी भाषेत तर दोनशे पन्नास लेख हे इंग्रजीत राष्ट्रीय दैनिकातून प्रकाशित झालेले होते. त्यांनी विज्ञान आणि इतिहास या विषयातील अनेक ग्रंथांचा हिंदी अनुवादही केला आहे. त्यांच्या विज्ञान लेखनावर आपण जर बघितलं तर अनेक विद्यापीठांमध्ये शोधप्रबंध लिहिले गेले आहेत. आकाशवाणी आणि दूरदर्शन यावरही त्यांचे अनेक कार्यक्रम झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ते महापंडित बौद्ध राहुल सांकृत्यायन सांकृत्यायन यांचे शिष्य गुणाकार मुळे यांनी सांकृत्यायन यांच्या जीवनावर देखील आधारित एक पुस्तक लिहिले आहे. ते नॅशनल बुक ट्रस्टने प्रकाशित केले होते. त्यांना हिंदी अकादमीचा साहित्यकार हा सन्मान मिळाला, तर केंद्रीय हिंदी संस्थेचा आत्माराम पुरस्कार मिळाला. बिहारच्या राजभाषा विभागाचा जननायक कर्पुरी ठाकूर स्मृती सन्मान आणि मेघनाद अशा विविध पुरस्कारां सन्मानित गुणाकार मुळे आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाच्या विज्ञान विभागाची फेलोशिपही मिळाली होती. आपण जर बघितलं तर त्यांची अंककथा, अक्षरकथा, भारत इतिहास आणि संस्कृती, आकाशदर्शन, विश्वातील महान गणितज्ञ, तारांनी भरलेले आकाश, भारतीय इतिहासातील विज्ञान, नक्ष नक्षत्रलोक, अंतरिक्षी प्रवास अंतरिक्ष प्रवास, सौरमंडळ, ब्रह्मांड परिचय, आशियातील प्रमुख वैज्ञानिक, रॉकेटची गोष्ट, सूर्य, चंद्र, तारे, आर्यभट्ट, अल्बर्ट आईन्स्टाईनपर्यंत उत्कृष्ट लेखन त्यांनी केले आहे. सोबतच महापंडित राहुल सांकृत्यायन यांच्यावरती देखील उत्कृष्ट लेखन करत पुस्तक जे आहे ते लिखित केले आहे. महाराष्ट्रातील दुर्ग, कृषिकथा, महान वैज्ञानिक, महिला महान वैज्ञानिक अशा प्रकारचे त्यांचे पुस्तकं जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. गुणाकारमुळे अतिशय साधेभोळे आणि नम्र असे व्यक्ती होते. त्यांचा जन्म तीन जानेवारी एकोणीसशे पस्तीस रोजी, म्हणजे आज गुणाकारजी मुळे यांचा जन्मजयंती दिवस आहे. तीन जानेवारी एकोणीसशे पस्तीस रोजी अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथे त्यांचा जन्म झाला. त्यांनी दिल्ली येथे नोकरी करण्याचे सोडून त्यांनी लेखन हेच आपले म्हणजे कर्तव्य समजत त्यांनी लेखनातच त्यांचं मन रमवलं आणि त्यांनी त्यांच्या लेखनाच्या आधारे आपली वेगळी छाप देशात तयार केली. भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयात त्यांनी सल्लागार म्हणून पण काम केलेले आपल्याला पाहायला मिळते. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग सरकार असताना प्लॅनिंग कमिशनचे ते सभासद होते. राष्ट्रीय विज्ञान परिषद नवी दिल्लीचे सुद्धा ते मुख्य सल्लागार म्हणून काम त्यांनी पाहिले आहे. विशेष म्हणजे आपल्या दिल्ली येथील निवासस्थानाला त्यांनी अमरावती असं उत्कृष्ट आणि रुबाबदार नाव त्यांच्या जिल्ह्याचं त्यांनी आपल्या बंगल्याला दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. आजही आपण जर गेल्या तर बंगल्याला आजही अमरावती नावानेच ओळखले जाते. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. आपण जर बघितलं तर ह्या गुणाकारजी मुळे यांच्या कार्याचा गौरव म्हणून दोन हजार पंधरा साली मध्य प्रदेश राज्याच्या संस्कृत विभागाने दोन हजार पंधरा साली पाच पुरस्कारांची स्थापना केली. त्यामधीलच एक गुणाकारमुळे हा पुरस्कार स्थापन करण्यात आला. सोबतच हा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार वीस वर्षाचा गुणाकार मुळे राष्ट्रीय पुरस्कार संतोष चौबे यांना मध्य प्रदेश सरकारच्या संस्कृत विभागाने घोषितही केला. हा पुरस्कार हिंद आपण जर बघितलं तर साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीस दिला जातो. गुणाकार मुळे यांचं जीवनचरित्र, यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. गुणाकार मुळे हे इतकी मोठी म्हणजे उत्कृष्ट आणि व्यक्ती होते की त्यांचं जीवन कार्य हे छोट्याशा एखाद्या रिपोर्टमध्ये सांगावं ते एवढ्या छोट्याशा रिपोर्टमध्ये सांगितलंच जात नाही. मात्र तरीसुद्धा सहारा समाचारच्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न हा आहे की त्यांचं जीवनचरित्र की ज्यांनी मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्रालयामध्ये सल्लागार म्हणून काम केलं आहे, असं असे जे जीवनचरित्राचे जे गुणाकार मुळे जे होते त्यांचं जीवनचरित्र हे सामान्यातील सामान्य जनतेपर्यंत पोहोचावं आणि आजच्या पिढीला गुणाकार मुळे यांच्याबद्दल जी जी पुसटशी माहिती आहे त्यांना ती चांगल्या पद्धतीनं माहिती व्हावी यासाठीच सहारा समाचारचा हा छोटासा प्रयत्न होता. गुणाकारजी मुळे हे एक राष्ट्रीय आणि एक उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व आहे. त्यांना छोट्याशा रिपोर्टमध्ये आपण सांगू शकत नाही आणि म्हणूनच त्यांना भविष्य त्यां त्यांच्यावरती आपण भविष्यात उत्कृष्ट असे रिपोर्ट करूच. आणि असे हे महान गणितज्ञ, उत्कृष्ट लेखक आणि अर्थतज्ञ गुणाकार मुळे यांचा मृत्यू सोळा ऑक्टोंबर दोन हजार नऊ रोजी दिल्लीत पांडवनगर येथे झाला. आपण जर बघितलं तर अनेक जे विद्यार्थी आहेत लेखन क्षेत्रातले त्यांनी गुणाकार मुळे यांच्यावरती मध्य प्रदेशमध्ये अनेक विद्यापीठांमधून पी एच डीसुद्धा केलेली पाहायला मिळते. म्हणजे आपण कुठल्या मातीत जन्म घेतला आहे हे पाहणं आपल्याला गरजेचं असणार आहे. कारण शिंदी बुजुर्ग येथील भूमिपुत्राच्या नावाने जर राष्ट्रीय पुरस्कार दिला जात असेल तर हे सामान्यातील सामान्य जनतेपर्यंत पोहोचणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर ज्यांना गुणाकार मुळे यांच्या कार्याबद्दल माहिती नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवा.